कांबरे गावात जातानाच तोंडावरतीच एक पिंडीच्या आकाराची विहीर आहे. तर पांडवकालीन आहे, हेमाडपंथी आहे.
मुरली भाऊला इथे करवंदाची जाळी सुद्धा दिसलेली आहे खाली जाताना. खूपच जबरदस्त आणि खूपच सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो या भागात. आणि हेच ते मंदिर, कांबरेश्वराचं मंदिर. खूप दिवसापासूनची इच्छा होती या मंदिराला भेट देण्याची, तर लवकरात लवकर या ठिकाणाला येऊन भेट द्या.
खूपच छान वाटलेलं आहे इकडे येऊन, मंदिर पण छान आहे.
पुण्याहून कांबरे हे गाव जवळपास त्र्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. पुण्याहून कांबरे या गावाला जात असताना सुरुवातीला कापूरहोळ या गावामध्ये यावं लागतं. कापूरहोळमध्ये आल्यानंतर भोर मार्गावर असलेलं माळवाडी या गावामध्ये यावं लागतं. माळवाडी ते कांबरे हे अंतर जवळपास पंचवीस किलोमीटर एवढं आहे. महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
चला कांबरेश्वर.
तर चला तर मग जाऊयात कांबरे या गावातील कांबरेश्वराचं मंदिर पाहण्यासाठी.
तर मित्रांनो, कांबरे गावामध्ये आल्यानंतर असा एक बोर्ड पाहायला मिळतो आणि या ठिकाणी या ठिकाणी एक दुकान सुद्धा आहे आणि या दुकानाच्या बरोबर बाजूलाच आपल्याला इथंची विहीर पाहायला मिळते, हे बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलो एक भोर तालुक्यात असलेल्या कांबरे गावामध्ये. तर हे एक गावातलं मित्र भेटले आपल्याला. तर या कांबरे गावामध्ये आल्यानंतर आपल्याला इथे एक विहीर पाहायला मिळते, ऐतिहासिक विहीर आहे. तर ह्या विहिरीबद्दल थोडीशी माहिती हा आपल्याला मित्र सांगेल.
नमस्कार, मी अविनाश सुकाळे. भोर ते मळे या रोडला कांबरे गावात जातानाच तोंडावरतीच एक पिंडीच्या आकाराची विहीर आहे. ही विहीर खरं तर पांडवकालीन आहे, हेमाडपंथी आहे. आणि या विहिरीच्या समोरनच एक रोड खाली गेलेला आहे आणि रोड खाली गेल्यावरती आपलं एक पांडवकालीन शंकराचं महादेवाचं Kambareshwar mandir म्हणून खूप प्रसिद्ध आहे. आपणा सर्वांनी या मंदिराला, या विहिरीला अवश्य भेट द्या.
तर कांबरे गावातील मित्रांनो, ह्या अविनाश भावाने खूपच छान माहिती दिली आपल्याला विहिरीबद्दल. तर सर्वांनी या ठिकाणी येऊन ही पिंडीच्या आकाराची विहीर पाहिली पाहिजे आणि तसंच कांबरेश्वर मंदिर आहे ते सुद्धा सर्वांनी पाहायला या गावामध्ये आलंच पाहिजे. चला तर मग आपण ते मंदिर पाहायला जाऊयात. चला मित्रांनो, भेटू Kambareshwar mandir आता. आणि हा असा रस्ता आहे गावात जातो
आणि हा कांबरे गावचा सुंदर असा परिसर. मंदिरापर्यंत जात असताना मित्रांनो माहिती फलक लावलेली दिसून येतात. या फलकाच्या साहाय्याने आपण मंदिराच्या दिशेने जाऊ शकतो.
कांबरे या गावामध्ये आल्यानंतर इथे एक मराठी शाळा आहे मित्रांनो. ह्या शाळेपासून असा पुढं रस्ता गेलेला आहे.
पुढे जात असताना एक शाळा पाहायला मिळते.
या शाळेच्या पाठीमागे गाडी पार्क करून आपण मंदिराच्या दिशेने जातो.
आताच आपण इथं पिंडीच्या आकाराची विहीर पाहिली. विहीर पाहिल्यानंतर आपण थेट मराठी शाळेजवळ आलो. मराठी शाळेच्या मागच्या साईडला आपण या ठिकाणी गाडी पार्क केली. गाडी पार्क केल्यानंतर अशी खाली वाट गेलेली आहे, त्या वाटेने आपण कांबरेश्वराचं जे शंकर महादेवाचं मंदिर आहे, जे की दहा ते अकरा महिने पाण्याखाली जातं, ते पाहण्यासाठी आपण जात आहोत. सो चला तर मित्रांनो जाऊयात. या ठिकाणी मित्रांनो जांभळाचं झाड आहे, तर आपण त्याची थोडीफार जांभळे घेतलेली आहेत काढून. या खायला जांभळं. चला मुरली भाऊला इथे करवंदाची जाळी सुद्धा दिसलेली आहे खाली जाताना, तर आता करवंद पण देत आहे मला काढून. या करवंद खायला या, खूपच जबरदस्त आजचा हा अनुभव.
दर वैभव.
द्या, धन्यवाद. आयती करवंद खायची मजाच काय वेगळी मित्रांनो, जबरदस्त. तर हे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण अशी करवंदाची जाळी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता सगळे असे करवंद लागलेत, डायरेक्ट झाडाची काढायची आणि अशीच खायची. हे बघू शकता भरपूर मित्रांनो इथं आपण करवंद खाल्ली या ठिकाणी. आता आता आपण निघालोय मंदिराच्या दिशेने. चला, हे बघू शकता ही वाट आहे अशी थोडीशी अशी झाडं आहेत बरीच, आणि त्या झाडातूनच एक वाट खाली जाते नदीपर्यंत. तर मित्रांनो ही अशी वाट आहे, त्याने पुढे आल्यानंतर आपल्याला संपूर्ण असा नदीचा परिसर दिसतो आणि समोरच आपल्याला कांबरेश्वराचं मंदिर सुद्धा पाहायला मिळतं. तर चला तर मग जाऊयात पटपट खाली. चला मुरली, पटपट चला, कधी पण पाऊस येऊ शकतो. वातावरण बघा ना मित्रांनो, काय सुंदर झालं इकडे. काल या ठिकाणी मित्रांनो मोठ्या प्रमाणावर पाऊस झालाय, त्यामुळे इथे बघू शकता थोडंसं ओलसर झालेला आहे हा भाग सगळा, बघू शकता. ज्यावेळी मित्रांनो वेळवंडी नदीवर भाटघर हे धरण बांधण्यात आलं, त्यावेळेस या वेळवंडी नदीच्या परिसरामध्ये जेवढी मंदिरं होती ती सर्व मंदिरं पाण्याखाली गेली मित्रांनो. त्यातीलच हे एक मंदिर आहे कांबरे गावातील kambareshwar mandir, आणि हे मंदिर पाहण्यासाठी आज आपण जवळपास चाळीस किलोमीटरचा प्रवास करून आलेलो आहोत. खूपच जबरदस्त आणि खूपच सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो या भागात. सर्व ठिकाणी फक्त हिरवळच हिरवळ आपल्याला पाहायला मिळते, संपूर्ण झाडं हिरवीगार झालेली आपल्याला इकडे पाहायला मिळालेली आहेत. आणि हेच ते मित्रांनो कांबरे गावातील kambareshwar mandir, खूपच prachin mandir आहे. असं म्हटलं जातं की हे पांडवकालीन मंदिर आहे.
Kambareshwar mandir वेळवंडी नदीवरील हे प्राचीन असं पांडवकालीन शिवमंदिर आहे. या मंदिराचे मूळ नाव कर्महरेश्वर आहे, परंतु हे शिवमंदिर कांबरेश्वर नावाने प्रसिद्ध आहे.
तर सध्या आपण कांबरेश्वराच्या मंदिराजवळ आलेलो आहोत मित्रांनो. हे बघू शकता कांबरेश्वराचं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरच सध्या आपल्याला इथे एक विरगळ पाहायला मिळते, हे बघू शकता. हे आणि या ठिकाणी आपल्याला नंदी पाहायला मिळतो. जवळपास दोन नंदी आहेत. या ठिकाणी एक शिवलिंग आहे आणि या ठिकाणी एक देवीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता अशी असा भगवा ध्वज. गणपती बाप्पा मोरया.
या मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला आतमध्ये एक नंदी पाहायला मिळतो.
या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती पाहायला मिळते.
या मंदिरामध्ये एक स्वयंभू शिवलिंग आहे, तसेच पार्वती मातेची एक मूर्ती आहे.
सध्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळत नाही, हे बघू शकता.
जवळपास शंभर वर्षापासून हे मंदिर पाण्याखाली आहे, पण आजही हे मंदिर एकदम सुव्यवस्थित असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. असं म्हटलं जातं की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज राजगड किल्ल्यावर येत असत तेव्हा ते आवर्जून येथे दर्शन घेत असत व काही काळ येथे विश्रांती करून किल्ल्यावर जात असत.
तर मित्रांनो हे बघू शकता, हा परिसर आहे मंदिराचा आणि हेच ते मंदिर, कांबरेश्वराचं मंदिर. खूप दिवसापासूनची इच्छा होती या मंदिराला भेट देण्याची, तर तो आज दिवस आला मित्रांनो. आज आपण कांबरेश्वराच्या मंदिरामध्ये शेवटी फायनली आलेले आहोत. माझ्यासोबत आले आज मुरली, हे बघू शकता मुरली भाऊ याला आपल्यासोबत. दोन तीन जणांना फोन केले होते पण कोणाचेच फोन लागले नाही. याचा लागला, याला घेऊन आलो. <laughs> हॅप्पी हॅप्पी फिलिंग, हे बघू शकता.
खूपच छान वाटलेलं आहे इकडे येऊन आणि मंदिर पण छान आहे, बरं वाटलं.
सर्वांनी यावं. जवळपास पंधरा ते एक महिन्यानंतर कदाचित हे पाणी, हे मंदिर पाण्याखाली सुद्धा जाऊ शकते, कारण पावसाळा सुरू झालेला आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणाला येऊन भेट द्या. या ठिकाणचं वातावरण मित्रांनो खूपच सुंदर असं झालेलं आहे. बघू शकता की पावसाचं संपूर्ण असं वातावरण झालंय आणि खूपच सुंदर अशी थंडगार हवा सुद्धा या ठिकाणी सुटलेली आहे.
आणि असा सुंदर परिसर आहे, खूपच भारी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कांबरे गावामधील कांबरेश्वराचं मंदिर पाहिलेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला मुरली, चला.
अशा पांडवकालीन प्राचीन म- शिवमंदिराला आपण एकदा तरी आवश्यक भेट दिली पाहिजे.